नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण शेवयांचा उपमा बनवणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. छान मोकळा आणि अगदी सुटसुटीत हा शेवयांचा उपमा बनवून तयार होतो, अजिबात चिकट होत नाही. चला तर शेवयांचा उपमा कसा बनवायचा ते पाहूया. तर इथे मी एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत आणि या बारीक शेवया नाही आहेत तर मध्यम साईजच्या शेवया आहेत आणि या शेवया उपमा बनवण्यासाठी वापरतात. आता सगळ्यात आधी आपण या शेवया भाजून घेऊया. तर इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये एक चमचाभर तूप टाकूया. आता तूप विरघळलं की यामध्ये या शेवया टाकून या शेवया भाजून घेऊया. आणि शेवया भाजत असताना त्या सतत परतत राहायचं, म्हणजे त्या सगळीकडून एकसारख्या भाजल्या जातात. आता गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर या शेवया हलक्या तांबूस रंगावर भाजून घेऊया. तर पहा, इथे आपल्या शेवया छान तांबूस रंगावर भाजलेल्या आहेत. सुरुवातीला शेवया अशा भाजून घेतल्या ना की मग याचा उपमा सुद्धा छान मोकळा मोकळा आणि सुटसुटीत बनून तयार होतो, अजिबात चिकट होत नाही. तर पहा, इथे आपल्या शेवया छान तांबूस रंगावर भाजलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया आणि या शेवया एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आता बाजूच्या शेगडीवर एका कढईमध्ये मी तीन ते चार ग्लास पाणी उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पहा, इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये या शेवया टाकूया. लक्षात ठेवा की शेवया टाकताना पाणी हे उकळतच हवं. आता फक्त दोन मिनिटे या शेवया आपण या उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घेऊया. तर पहा, दोन मिनिटे झालेली आहेत आणि शेवया तुम्ही पाहू शकता छान मऊ शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया आणि या शेवया एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये ही चाळणी ठेवूया, म्हणजे मग शेवयांमधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निथळलं जाईल. आता या शेवयांवर थोडंसं थंड पाणी ओतूया.
म्हणजे मग त्या थोड्याशा थंड होतील आणि जास्त शिजल्या जाणार नाहीत आणि त्यामुळे या शेवयांचा उपमासुद्धा चिकट होणार नाही. आता या शेवया थोडा वेळ म्हणजे फोडणी तयार होईपर्यंत चाळणीमध्ये अशाच ठेवून देऊया. आता ज्या कढईमध्ये आपण शेवया भाजून घेतलेल्या आहेत त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची, नाहीतर मग मोहरी अंगावर उडू शकते. तर पहा, इथे आपली मोहरी छानपैकी तडतडलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छानपैकी फुलून फुटले पाहिजेत. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकूया, थोडेसे शेंगदाणे टाकूया आणि थोडेसे काजू पण टाकूया. आता मध्यम आचेवर हे काजू आणि शेंगदाणे छानपैकी परतून घेऊया. तर पहा, इथे आपले काजू आणि शेंगदाणे थोडेसे लालसर रंगावर तेलामध्ये छानपैकी परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते सुद्धा यामध्ये टाकूया, परतून घेऊया. आता मिरची तेलामध्ये छानपैकी परतून घेतल्यानंतर यामध्ये इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया आणि हा कांदा थोडा मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. कांदा परतत असताना एकसारखं याला उलटण्याने असं हलवून घ्यायचं, म्हणजे मग त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्या पण सुट्ट्या होतात आणि सगळीकडून कांदा एकसारखा भाजला जातो. तर पहा, इथे आपला कांदा छान मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये थोडीशी हिंग टाकूया, साधारण पाव चमचा, अर्धा चमचा हळद टाकूया आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया. थोडंसं परतून घेऊया, म्हणजे मग त्याचा कच्चा वास राहणार नाही.
इथे लाल मिरची पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल, पण हा शेवयांचा उपमा मी थोडासा तिखट बनवणार आहे, त्यामुळे मी थोडीशी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. आता लाल मिरची पावडर आणि हळद एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो सुद्धा यामध्ये छान मऊ शिजून घेऊया. फोडणीमध्ये टोमॅटो टाकल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया आणि कढईवर झाकण ठेवूया आणि हा टोमॅटो मंद आचेवर छान मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. आता साधारण दोन मिनिटांनी कढईवरचं झाकण काढूया. तर पहा, इथे आपला टोमॅटो सुद्धा छान मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये या शेवया टाकूया. फोडणीमध्ये याला मिक्स करून घेऊया. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि थोडासा लिंबाचा रस सुद्धा टाकूया, म्हणजे शेवया चवीला आणखीन छान लागतील. आता अगदी हलक्या हाताने या शेवया फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शेवया फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यावर पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि एक मंद आचेवर वाफ काढून घेऊया. आणि आता दोन मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढूया. पुन्हा एकदा अगदी हलक्या हाताने या शेवया हलवून घेऊया, थोड्याशा खालीवर करून घेऊया. तर पहा, इथे आपला शेवयांचा उपमा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता या शेवया छान मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत, छान सुटसुटीत झालेल्या आहेत आणि हा उपमा अजिबात चिकट झालेला नाही.
एकदम मस्त हा शेवयांचा उपमा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान मोकळा आणि सुटसुटीत हा उपमा बनवून तयार झालाय. अजिबात चिकट नाहीये. आता गॅस बंद करूया आणि हा गरम गरम शेवईचा उपमा खाण्यासाठी एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर पहा, इथे आपला शेवयाचा उपमा बनवून तयार झालेला आहे. छान मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात चिकट झालेला नाहीये. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने छान मोकळा आणि सुटसुटीत शेवयांचा उपमा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.